नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. कमी दाबाचे क्षेत्र मध्य प्रदेशच्या उत्तरेकडील भागांमध्ये आहे आणि मान्सूनचा आस असल्याचा पट्टासुद्धा याच ठिकाणाहून गेला आहे. तसेच बंगालच्या उपसागरात नवीन चक्राकार स्थिती झालेली आहे आणि त्याच्या आसपासही पावसाचे ढग दाटलेले आहेत. राज्यात सध्या विशेष हवामान प्रणाली नाही, त्यामुळे काही भाग वगळता राज्यात विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर सध्या सकाळी तरी विशेष पावसाचे ढग कुठेही दिसत नाहीत. काही अंशी ढगाळ वातावरण राज्यामध्ये आहे, मात्र पाऊस येणारे ढग सध्या राज्यात नाहीत. येत्या चोवीस तासातील जर आपण पावसाचा अंदाज घेतला तर येत्या चोवीस तासामध्ये आपल्याला कोकण आणि घाटाच्या भागांमध्ये मध्यम ते एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळेल. म्हणजे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगरच्या पश्चिमेकडील भाग असेल, मध्यम ते एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा मध्यम पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी आपल्याला मध्यम पाऊस सरी या काही प्रमाणात पाहायला मिळतील. आणि या व्यतिरिक्त राहिलेला भाग असेल पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. झाला तर एखाद्या ठिकाणी हलक्या सरी होतील, अन्यथा मोठ्या क्षेत्रावरती किंवा विशेष मोठा पाऊस होण्याचा अंदाज या भागामध्ये नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.